नमस्कार आणि बातमी येते आहे यवतमाळमधून. यवतमाळ शहराच्या टिळकवाडी बापट चौक परिसरामध्ये असलेलं रुग्णालय, मेडिकल स्टोअर, डायग्नोस्टिक लॅब आणि ICU युनिट्समध्ये हा भाग आरोग्य सेवेचा मुख्य केंद्रबिंदू आहे. हजारो रुग्ण उपचारासाठी रोज येथे दाखल होत असतात. मात्र या परिसरातील अस्वच्छता, साचलेले पाणी आणि बायोमेडिकल वेस्टेज यामुळे रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्यांचे आरोग्यच धोक्यात आले आहे. मेडिकल वेस्टेज रस्त्यावरच आपल्याला पाहायला मिळते आहे. हॉस्पिटल व क्लिनिकमधील बायोमेडिकल कचरा प्लास्टिक पिशव्यांमध्ये भरून थेट रस्त्यावर फेकला जात असल्याचे चित्र इथे पाहायला मिळते आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी, कचऱ्याचे ढीग आणि डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. संसर्गजन्य आजारांचा फैलाव होण्याचा गंभीर धोका येथे निर्माण झाला आहे. असुरक्षिततेचा प्रश्नही निर्माण झाला आहे. काही ठिकाणी हॉस्पिटलचा कचरा उघड्यावर जाळण्याचे प्रकार सुरू असून उन्हाळ्यात मोठ्या आगीचा धोका संभवतो. यामुळे परिसरातील रुग्ण आणि नागरिक भयभीत झाले आहेत. हॉस्पिटल परिसरातील मुख्य रस्त्यावर पावसाचे पाणी साचून राहते आणि योग्य निचऱ्याची सोय नसल्याने रुग्ण व नातेवाईकांना घाण पाण्यातूनच ये जा करावंही लागत आहे. यामुळे लोकांचा प्रश्न असा होतोय की आम्ही उपचार घेऊन बरे होऊन बाहेर पडतो आहोत की पुन्हा एखाद्या आजाराने रुग्णालयात दाखल व्हावे लागेल, अशी चिंताही नागरिकांमध्ये आता आपल्याला पाहायला मिळते आहे. याकडे प्रशासनाचे दुर्लक्षही असल्याचंही पाहायला मिळते आहे. नगरपालिका आणि प्रशासन यावर कारवाई करत नसल्याने परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे आणि याविरोधात यवतमाळ शहर काँग्रेसने पुढाकार घेत कडक इशारा दिलाय. शहर काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख यांनी संताप व्यक्त करत सांगितले की जर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये स्वच्छतेची ठोस कारवाई झाली नाही तर आम्ही या ठिकाणी तीव्र असं आंदोलनही उभारू. या पाहणीवेळी सोशल मीडिया काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके या पाहणीवेळी सोशल मीडिया काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके आणि शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सूरज बोंडे उपस्थित होते. ही परिस्थिती आरोग्य सेवेवर गंज चढवत असून नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जात आहे. नगरपालिका आणि प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून जबाबदारी स्वीकारावी, अन्यथा काँग्रेस रस्त्यावर उतरेल, असा इशाराही आता शहर काँग्रेस कमिटीकडून देण्यात आला आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.
आपल्याला ज्या ठिकाणी फायदा हेच काम करत दिसत आहे. मी शहर काँग्रेस कमिटीतर्फे नगरपालिकेला विनंती करतो म्हणा किंवा ताकीद देतो की येत्या काही दिवसात हे जे शहरातले संपूर्ण गड्डे, ज्या ज्या ठिकाणी पाणी साचत आहे, ते संपूर्ण गड्डे त्यांनी चुरी किंवा GSB भरून किंवा मुरुम टाकून बुजवावे, जेणेकरून लोकांना त्रास होणार.